ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग, स्थितप्रज्ञ भाग तेरावा. ओव्या आहेत तीनशे सत्तावन्न ते तीनशे पासष्ट आणि गीतेचा श्लोक आहे सत्तरावा. अलंकारिक भाषेत स्थितप्रज्ञाचे वर्णन केल्यावर भगवंत स्थितप्रज्ञ निस्पृह कसा असतो ते दृष्टांताने सांगत आहेत. श्लोक सत्तरावा. आपूर्यमाणम अचलम प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशांतिमाप्नोति न कामकामी. उदकाने चहोबाजूनी भरत असताही ज्याची मर्यादा चळत नाही अशा समुद्रामध्ये ज्याप्रमाणे उदक प्रवेश करते त्याप्रमाणे ज्या पुरुषामध्ये विकृती उत्पन्न न करता सर्व इच्छा प्रवेश करतात त्याला शांती मिळते, विषयांची इच्छा करणाऱ्यांना मिळत नाही.
पार्था आणि काही परी तो जाणो येईल अवधारी, जैसी अक्षोभता सागरी अखंडित.
अर्जुना, आणखी एक प्रकाराने त्याला ओळखता येईल. तो प्रकार एक पहा, जशी समुद्रात निरंतर शांतता असते,
जरी सरिता मोघ समस्त परिपूर्ण होऊन मिळत, तरी अधिक नोहे ईषत मर्यादा न संडी.
जरी सर्व नद्यांचे प्रवाह तुडुंब भरून त्या समुद्राला मिळतात तरी तो त्यामुळे जराही फुगत नाही व आपली मर्यादा थोडीही सोडत नाही.
ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषून जाती समस्त, परी न्यून नव्हे पार्था समुद्रू जैसा.
किंवा उन्हाळ्याच्या वेळी सर्व नद्या आटून गेल्यामुळे जरी त्यास एकही नदी मिळाली नाही तरी त्यावेळी अर्जुना समुद्रच मुळी ओसरत नाही.
तैसा प्राप्ती वृद्धी सिद्धी तयासी क्षोभू नाही बुद्धी, आणि न पवता न बाधी अधृती तयाते.
त्याप्रमाणे वृद्धिसिद्धी प्राप्त झाल्या असताही त्याचे मन हर्षाने उचंबळत नाही आणि त्या जर प्राप्त झाल्या नाहीत तर अधैर्याची त्याला बाधा होत नाही.
सांगे सूर्याच्या घरी प्रकाशू काय वातीवेरी, की लवीचे तरी अंधारी कोंडेल तो.
सांग बरे, सूर्याच्या घरी प्रकाशाला दिवा का लागतो आणि दिवा लावला नाही तर तो सूर्य अंधाराने कोंडून जाईल का?
देखे वृद्धी सिद्धी तया परी आली गेली से न करी, तो विगुंतला असे अंतरी महासुखी.
पहा, त्याप्रमाणे वृद्धिसिद्धी आल्या की गेल्या याचे त्याला भानही नसते. तो अंतःकरणाने महासुखात निमग्न असतो.
जो आपुलेनी नागरपणे इंद्रभुवना ते पाबळे म्हणे, तो केवी रंजे पालिवणे भिल्लांचेनी.
जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनालाही तुच्छ समजतो तो भिल्लांच्या पालाच्या खोपटावर कसा खुश होईल?
जो अमृतासी ठी ठेवी तो जैसा कांजी न सेवी, तैसा स्वसुखानुभवी न भोगी वृद्धी.
जो अमृतालाही नावे ठेवतो तो ज्याप्रमाणे कांजीला हात लावत नाही त्याप्रमाणे ज्याला आत्मसुखाचा अनुभव आला तो वृद्धीचा भोग घेत नाही.
पार्था नवल हे पाही, जेथ स्वर्ग सुख लेखनीय नाही, तेथ वृद्धी साधिकाई प्राकृता होती.
अर्जुना, काय आश्चर्य आहे पहा, जेथे स्वर्ग सुखाची खिजगणती नाही तेथे बापड्या वृद्धिसिद्धीचा काय पाड. भगवंतांनी या श्लोकात त्या पूर्ण मनुष्याचे पूर्णत्व समुद्राच्या रूपकानं सांगितलेलं आहे. भगवंत म्हणतात की समुद्रामध्ये चारही बाजूनी नद्या प्रवेश करत असतात, पण समुद्र कधी आपली पातळी सोडत नाही. त्याप्रमाणे स्थितप्रज्ञामध्ये सर्व विषय चोहीकडून प्रवेश करत असतात, पण स्थितप्रज्ञ मनुष्य शांतच असतो. जणू काही समुद्रामध्ये नद्यांचं पाणी गडप होऊन जावं तसे त्याच्यामध्ये विषय प्रवेश करतात आणि गडप होऊन जातात. आता आत्मानंदात मग्न असलेला मनुष्य जगातच वावरत असल्यामुळं त्याच्या पुढ्यातही विषय हे येणारच. मग त्याबाबत त्याची वृत्ती कशी असते हे श्रीकृष्णांनी सत्तराव्या श्लोकात सांगितलेले आहे. भोग्य विषय आत्मज्ञानी मनुष्याकडेही येतात, पण समुद्रासारखा तो स्थितप्रज्ञ शांत असतो, मर्यादेचे उल्लंघन करत नाही. समुद्राला शेकडो नद्या सतत मिळत असतात, पण समुद्राची शांत स्थिती कधी बिघडत नाही. तसाच स्थितप्रज्ञ असतो. या श्लोकात व्यक्त झालेल्या स्थितप्रज्ञाच्या लक्षणाला अक्षोभता असं ज्ञानदेवांनी म्हटलेलं. या श्रीकृष्णांच्या दृष्टांताला ज्ञानदेवाने आणखी एक पुस्ती जोडली आहे की समुद्र जसा शेकडो नद्या मिळत असूनही आपली मर्यादा सोडत नाही, त्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूत सर्व नद्या आटून जातात आणि समुद्राला मिळणारे पाणी एकदम थंडावतं. पण म्हणून समुद्राचं पाणी कमी झाले तो अशांत झाला असंही होत नाही. त्याप्रमाणे स्थितप्रज्ञाला विषय किंवा अगदी वृद्धिसिद्धीही मिळाल्या तरी त्याचे मन हर्षातिरेकाने उचंबळत नाही किंवा नाही मिळाल्या तर तो अशांतही होत नाही. भगवंतांनी समुद्राच्या उदाहरणानं ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. ज्ञानदेवांनी त्यासाठी आणखी तीन प्रतिमा वापरल्या आहेत. पहिली आहे सूर्याची. सूर्याला प्रकाशासाठी दिवा लागतो का? आणि सूर्य अंधाराने कोंडून ठेवता येईल का? सूर्य स्वतःच प्रकाश आहे, तोच इतरांना प्रकाश देतो, तो कशाला दुसऱ्याच्या प्रकाशावर अवलंबून राहील? तसा स्थितप्रज्ञ स्वतःच आत्मानंदात निमग्न असतो, तो कशाला दुसऱ्या तुच्छ विषयांच्या प्राप्तीत आनंद मानेल?
तसेच स्थितप्रज्ञ वृद्धी सिद्धी सारखी सामान्य न वाटणारी महासुखे आली तरी त्यांचा प्रकाश त्याच्या आत्मप्रकाशात मावळून जातो. तो आत्मानंदात निमग्न झालेला असतो. जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनालाही तुच्छ मानतो तो गरीब मनुष्याच्या झोपडीची आशा कशाला धरील? तसे त्या स्थितप्रज्ञाचे आत्मानंद वैभव इतकं अथांग आहे की त्याला सामान्य लोक ज्या विषयात रमतात ते विषय भोगण्याची इच्छाच राहत नाही. आत्मसुखाचा अनुभव हा अमृतापेक्षाही श्रेष्ठ दर्जाचा आहे. मग आत्मसुखात निमग्न झालेला मनुष्य अमृतच पिण्याची इच्छा ठेवणार नाही तर मग क्षुद्र विषयोपभोग मिळावेत म्हणून प्रयत्न करेल का? याचे कारण हेच आहे की सामान्य माणसे स्वर्गीय सुखोपभोग मिळावेत म्हणून प्रयत्न करत असतात. पण जेथे स्वर्गसुख लेखनीय नाही, त्याला स्वर्गसुखाचीही चाड नसते, तेथे इतर विषयांवर त्याची दृष्टी कशी असेल? एकूण स्थितप्रज्ञ आत्मानंदात निमग्न असल्यामुळं सामान्य लोकांप्रमाणे क्षुद्र विषयोपभोगात रमत नाही असं वर्णन ज्ञानदेवाने सूर्य, अमृत वगैरे दृष्टांतांतून केलेलं आहे. आता आणखी स्थितप्रज्ञाचे वर्णन भगवंत पुढच्या श्लोकात करणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.